नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आता चाललोय एका ठिकाणी यात्रेला. इथं सोनारी कंडारी म्हणून तीर्थक्षेत्र आहे, तर तिथंच आज यात्रा आहे, तर तिकडंच चाललोय. चला तर मग तुम्हाला दाखवतो की सोनारीची यात्रा कशी असते. भैरवनाथाची यात्रा आहे. खूप आजूबाजूच्या गावातील लोक वगैरे तिथे येत असतात आणि तिकडंच यात्रेला चाललोय. चला तर मग जाऊयात भैरवनाथाला, सोनारीला यात्रेला.
तर चला, सर्वजण गाडीत बसलेले आहेत आणि आपण निघालो आता सोनारीच्या दिशेने. आंतरवलीतून बाहेर आल्यानंतर पाथरूडच्या अलीकडच्या चौकातून राईट मारल्यानंतर सोनारीच्या दिशेने रोड जातो, त्या रोडने आता आपण चाललेलो आहोत. असे टेम्पो भरू भरू लोक आज गावावरून येत आहेत आणि सोनारीच्या दिशेने निघालेले आहेत. आणि हे बघू शकता आता सोनारीच्या अलीकडंच हा उत्सव चालू झालेला आहे, ही पालखी चालू झालेली आहे. आता ही अशीच वाजत गाजत भर उन्हात ही सोनारीच्या दिशेने येणार आहे. खरं तर लोकांचा खूप सारा उत्साह आपल्याला गावच्या ठिकाणी पाहायला मिळतो आणि याचं उत्तम उदाहरण हे तुम्ही बघू शकता, किती सारे गर्दी, किती साऱ्या गाड्या आज सोनारी या ठिकाणी आलेल्या आहेत. इतर दिवशी आलेलो असताना इथं कोणीही नसतं, खूप कमी भाविक येत असतात, पण आज यात्रेनिमित्त एवढ्या साऱ्या गाड्या इकडे आलेल्या आहेत आणि खूप सारी गर्दी. आता या गाड्या पाहूनच असं वाटतं की लय गर्दी असणार आहे पुढं, त्याच्यामुळे आपण थोडं काळजीपूर्वक गाडी साईडला घेऊन इथंच कुठेतरी गाडी लावावं लागेल. एक तर खरंच खूप रखरखतं ऊन आहे आणि त्याच्यात आपल्याला एवढं चालत जावं लागणार आहे. एवढी काळजी घेत घेत आपण आज भैरवनाथाच्या यात्रेला जाणार आहोत. चला आता गाडी वगैरे पार्क केलेली आहे आणि पुढे येऊन आपल्याला आता चालतच जावं लागणार आहे, कारण एवढी गर्दी म्हटल्यानंतर गाडी काय आतमध्ये सोडत नाही, त्याच्यामुळं आपल्याला पैदलच जाणं आहे. चला चालत चालत जाऊयात. खरंच खूप कडक ऊन आहे आणि अशा उन्हात ही यात्रा निघालेली आहे आणि खूप सारे लोक हे भगवे झेंडे वगैरे काठ्या घेऊन आलेले आहेत. आता याचं महत्त्व काय आहे हे मला एवढं माहिती नाही, पण खूप सारे लोक अशा काठ्या वगैरे घेऊन सोनारीकडे चाललेले आहेत. आणि येणाऱ्यांचे बघा सगळ्यांचे शर्ट गुलाबी आहेत, सगळे गुलालाने माखलेले शर्ट आहेत आणि आपण आज रुबाबात पांढरा शर्ट घालून तिकडे जाणार आहोत. आणि हा बघा हा कळस दिसतोय ना, तेच श्री काळ भैरवनाथाचं मंदिर आहे. तिथपर्यंत आपल्याला चालत चालत जायचं आहे. खरं तर मराठवाड्याचं ऊन तुम्हाला माहिती आहे कसं आहे, असं ह्या भर उन्हात ही यात्रा भरलेली आहे, तरी पण भाविक भक्तांची काहीच कमी नाही आहे. खूप सारे भाविक भक्त भर उन्हात ह्या यात्रेला सामील झालेले आहेत, हे तुम्ही बघू शकता. अशी सगळी यात्रा, ह्या यात्रेतील दुकानं, या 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 धमाका सेल धमाका सेल अशी दुकानं इकडे आहेत. आणि आपण आता मंदिराकडे चालत चालत जाऊयात. खरंच एवढी उन्हाची तीव्रता आणि भाविकांची श्रद्धा खरंच मानावं लागेल. एवढे सारे भाविक एवढ्या उन्हात इकडं आलेले आहेत.
चला आपण आता ही सगळी यात्रा वगैरे पाहत पाहत आपण जाऊयात मंदिराकडे. खरं तर सोनारी ही माकडांमुळे देखील फेमस आहे. खूप सारी माकडं तिथे असतात, पण ह्यावेळेस यात्रेमुळे लोकांची गर्दी होती, त्याच्यामुळे खूप कमी माकडं तिथं पाहायला मिळाली. आणि हे बघा आता भर ऊन आहे आणि या उन्हात लोकांना गरम लागू नये म्हणून पाणी टाकलेलं आहे, पण सगळी जमीन गुलालाने गुलाबी झालेली आहे. आणि हे बघा ही काठी आलेली आहे. हे अशा खूप साऱ्या भाविक भक्तांनी वेगवेगळ्या देवस्थानावरून काठ्या आणलेल्या असतात, तिथे ते देवाला लावतात आणि तिथे शेजारी एक काय पाण्याचं एक केलेलं आहे, त्याच्यामध्ये ते बुडवतात. तर चला आपण आता जाऊयात आतमध्ये. भैरवनाथाचा रथ वगैरे आहे, त्याचं दर्शन वगैरे घेऊयात. तर कमानीपासूनच बघू शकता एवढे भाविक भक्त इथे आहेत. खूप सारी गर्दी आणि चेंगराचेंगरी होत असल्यामुळं पिल्याला मी खांद्यावरती घेतलं, पण ते काय खांद्यावरती थांबत नव्हतं. एक तर ऊन, त्याच्यात येऊन जी चेंगराचेंगरी एवढा वैताग होता ना, तरी पण पिल्याला घेतलं तर ते काय खांद्यावरती राहीना म्हणून म्हटलं जरा. आणि मग शेवटी असं करत गर्दीतून चेंगराचेंगरी करून मी फायनली सोनारीच्या रथासमोर आलेलो आहे. हा काळ भैरवनाथाचा रथ आहे. याचीच मिरवणूक दुपारी 3च्या दरम्यान काहीतरी निघते. गुलालाने गुलाबी झालेलं वातावरण पाहून जेजुरीची आठवण येते. जसं जेजुरीला भंडाऱ्याने सगळं वातावरण सोनेरी होतं, पिवळं होतं, तसंच सेम काळभैरवनाथाचं हे मंदिर गुलालाने पूर्ण गुलाबी झालं होतं. आणि ते प्रथा आहे की सगळेजण खोबऱ्याची वाटी घेऊन वरती फेकतात, कळसावरती फेकतात. म्हणून मीही प्रयत्न केला, पण मी लेफ्टी असल्यामुळे उजव्या हाताने माझं काही वरती जात नव्हतं खोबरं, म्हणून जेवढं जाईल तेवढं वाहिलं आणि मी पुढे दर्शनाला आलो. तर फिरून परत त्या रथापाशी आलो तर खूप सारे लोक ह्या ज्या काठ्या आणल्या होत्या त्या रथाला लावत होत्या, रथाला शिवत होत्या. आणि तिथून मग त्या काठ्या घेऊन त्याच्या शेजारीच एक पाण्यासाठी तळं का काहीतरी होतं, त्याच्यामध्ये ते बुडवत होते. तर अशी ही प्रथा आहे. आणि असं हे बघा काळभैरवनाथाचं मंदिर. आणि आता दर्शन वगैरे घेऊन आम्ही बाहेर चाललो होतो तर खूप सारे आणि आणखीन भाविक येतच होते, येतच होते. ते सर्वजण भगवे झेंडे ह्या काठ्या रथासाठी घेऊन येत होते. हे बघा ही मानाची काठी, ही देखील, याची देखील मिरवणूक येत होती. आणि त्यात दुग्ध शर्करा योग म्हणजे आम्ही जात असतानाच कंडारीवरतून तिकडच्या काळभैरवनाथाचीही देखील कावड इकडे आली होती. ते पाहण्याचाही योग यावेळेस लाभला. जशी जशी माझी मंदिराची प्रदक्षिणा पूर्ण होत होती तसं तसं माझा पांढरा शर्ट गुलाबी होत होता. डोक्यावरती आपोआप गुलाल येऊ लागला होता, कारण खूप सारे भाविक मंदिरावरती गुलाल उधळत होते, तेच गुलाल अंगावरती येत होता. हे बघा इकडून खोबरं, तिकडून खोबरं, सगळीकडून खोबरंच येत होतं. डोक्यात अशी खोबऱ्याच्या वाट्या दणादण पडत होत्या, कारण खूप सारे भाविक खोबरे उधळत होते. आणि बाहेर आल्यानंतर एकदा कमानीकडे लक्ष गेलं तर खूप सारी माकडं त्या कमानीमध्ये दिसली. म्हटलं आत्ता वाटतंय बाबा सोनारीला आल्यासारखं, कारण सोनारीचे माकडं देखील तेवढीच फेमस आहेत.
आणि मग त्याच्यातून बाहेर येताच समोरच कंडारीचा रथ आला. खरं तर हा रथ मी मंदिराच्या बाहेर खूप वेळा पाहिला आहे, पण आज त्याचं महत्त्व, आज त्याच्यासाठी आलेले भाविक भक्त याचं महत्त्व मला कळतंय. असा हा कंडारीचा रथ आज सोनारी येथे आला. इथं प्रथा आहे की पहिला कंडारीचा रथ सोनारीला येणार, तिथे त्यांचं मिलन होणार आणि मग परत तिथून सोनारीचा रथ हा कंडारीला जाणार, अशी ही प्रथा आहे. त्याच्यामुळे हा रथ आता इथे येईल, इथून त्याचं पूजन वगैरे मिलन वगैरे होईल आणि तिथून नंतर मग आतमधला जो मी पहिला रथ दाखवला तो तुम्हाला कंडारीच्या दिशेने जाताना दिसेल. चला, सोनारीच्या रथाचं देखील दर्शन झालं आणि त्यात योगायोगाने कंडारीचा रथ देखील तिथे आला आणि त्याचं देखील दर्शन आज झालं. आणि एवढी गर्दी असल्यामुळे माझ्याबरोबर जे होते ते हरवले, मग त्यांना शोधण्यासाठी मी पिल्ल्या थांबलो होतो. खरं तर हे बघा, ऊन, घाम आणि त्यात गुलाल असा काही अवतार आमचा झाला होता, म्हणून आम्ही थोडं साईडला थांबलो. त्यामुळे बाकीचे येण्यासाठी वाट बघत राहिलो आणि त्यात योगायोग म्हणजे त्याच्यात एवढ्या गर्दीत चप्पल गेली चोरीला आणि तिथं चपलीची दुकानं होती पण ऑनलाईन काही नसल्यामुळे सगळा प्रॉब्लेम झाला. भर उन्हात बिना चपलाचं मी गाडीकडे गेलो, खरंच खूप पाय भाजले. म्हटलं चला देव काहीतरी परीक्षा बघतोय. आणि हे बघा, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की त्या काठ्या ज्या आहेत सगळे आणलेले रथाला लावतात आणि इथं पाण्यामध्ये विसर्जन करतात, असं काहीतरी ते रिवाज आहे. त्यानंतर असंच बिना चपलीचा मी गाडीकडे निघालो. म्हटलं चला पहिलं काहीतरी कॅश वगैरे काहीतरी घेऊन येऊयात आणि पहिली चप्पल घेऊयात. तर ते घेण्यासाठी परत मी भर उन्हात रिटर्न गाडीकडे निघालो, चप्पल वगैरे घेतली आणि मग म्हटलं चला आता 3 वाजलेले आहेत. तर जो रथ कंडारीचा सोनारीला गेला होता तिकडे पूजन वगैरे होऊन परत ते आता कंडारीकडे चाललेले आहेत. म्हणून हे बघा, आता सुरुवातीला बँजोची गाडी वगैरे आलेली आहे आणि याच्या मागेच आपला सोनारीचा जो रथ आहे तो जाणार आहे. चला मग तुम्हाला तेही या व्लॉगद्वारे दाखवतो.
देवाच्या घोड्याचं, भैरवाच्या रथाचे, देवाच्या पालखीचं.
चला आता दुपारचे 3:30 वाजलेत आणि सगळं फिरून वगैरे आलोय, रथ वगैरे पाहिलाय सगळा आणि आता निवांत एका ठिकाणी सावलीला बसलोय. आता जायचंय, पण खरं तर एवढं ट्रॅफिक आहे ना, हे बघा सगळ्या गाड्या लाईनिंगला लागल्यात. म्हटलं थोडं थांबून जाऊ, कारण एवढ्या उन्हाचं काय घरी जायची घाई नाही आपल्याला. पण एवढं भयंकर ऊन, काय करावं काय कळत नव्हतं. तरी पण झालं दर्शन, तर काय नाही झालं, पण सगळं बाहेरून पाहिलं आणि रथ वगैरे पाहिला. आता तो कंडारी म्हणजे सोनारीवरून कंडारीला जाणार आणि मग तिकडून परत रिटर्न ते सोनारीला आणणार. ते रथाची परिक्रमा चालू आहे, ती पाहिलीच आपण आता. आणि आता सगळं झालं उरकून, आता निघायचं गावाला. चला.
एवढ्या उन्हात मी तर दमलोच, पण पिल्या देखील दमला. मग त्याला काही झोप आवरली नाही म्हणून त्याला पहिलं सावलीला आल्यानंतर बसवल्यानंतर झोपवला. आणि हा ब्लॉग कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. Ganesh g Jadhav या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.